डोंबिवलीमध्ये निळा पाऊस पडल्याची वार्ता पसरताच नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली होती. मात्र हे निळं पाणी नसून एका टेम्पोमधून पडत असलेलं निळ्या रंगाचं पाणी असल्याचं कामा संघटनेचे अध्यक्ष राजू बेल्लूर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. याबाबत अधिक माहिती देताना कामा संघटनेचे अध्यक्ष बेल्लूर म्हणाले, डोंबिवली फेज टूला निळ्या रंगाचं पाणी असल्याचं दिसलं होतं. हे कुठल्याही कंपनीचं निळं पाणी नसून एक टेम्पो उभा होता, त्यातून निळ्या रंगाचे माल वाहतूक केली गेली. टेम्पो रिकामा करून वाहकाने त्या ठिकाणी हा टेम्पो उभा केला. त्यातील निळा रंग टेम्पोच्या आजूबाजूच्या रस्त्यावर पडला. मात्र दुसऱ्या दिवशी पाऊस पडल्याने निळा रंग वाहून गेला. त्यामुळे हा निळा रंग म्हणजे कुठल्याही प्रकारचं रासायनिक केमिकल नाही, तर रस्त्यांवर निळ्या रंगाचं पाणी पडत असल्याची माहिती मिळताच कामा संघटनेचे अध्यक्ष म्हणून मी आणि सामूहिक सांडपाणी प्रक्रिया केंद्राचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाहणी केली होती. येथील निळं पाणीही तपासलं गेलंय, पण त्या पाण्यात रासायनिक केमिकल नसल्याचं दिसून आलं आहे.
अं, मुळात जे तुम्ही आता सांगितलं फेज वन आणि फेज टूला ते केमिकल निळं निळं पाणी तुम्हाला आढळून आलं आहे, तो ॲक्च्युली फेज टूमध्ये आलं होतं, एका फक्त एकाच ठिकाणी होतं. त्या ठिकाणी काय झालं होतं, ते कुठल्या कंपनीचं नसून ते एक टेम्पो तिकडे उभी होती, ते कुठेतरी त्यांनी माल वाहक अं, त्यांनी कल कलरचा माल वाहक केला होता आणि ते क- गाडी खाली करून तो येऊन तिकडे टेम्पो नाक्यावरती उभा होता आणि नेमकं ते पाऊस पडला आणि पावसामुळे तो पा रंग फक्त तिकडे तिथल्या तिथे जिथे तो टेम्पो उभा होता तिथंच पसरला आणि फक्त तिकडचं पाणी फक्त निळसर झालं आणि ते दु- दुसऱ्या दिव- दिवशी पा पाऊस पडून ते वाहून पण गेलं तिकडे. दुसऱ्या ह्याच्यातल्या ह्या कंपनीचं किंवा कुठल्या क- रासायनिक सांड अं, सांडपाणी किंवा अं, काही प्रकारचं धोकादायक असं क- क- रसायन काहीच नव्हतं त्याच्यामध्ये.